मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भाषणाची प्रभावी सुरुवात कशी करायची हे आपण बघणार आहोत. असं म्हणतात की you never get second chance to make first impression. त्याच्यामुळं आपलं फर्स्ट इम्प्रेशन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. Well beginning is half done. जर आपण पहिल्यांदाच प्रभावी सुरुवात केली तर आपलं अर्धं काम झाल्यासारखं आहे आणि त्याच्यासाठी गरजेचं आहे आपल्या भाषणाची प्रभावी सुरुवात होणं. महाराष्ट्र ही संतांची, शूरवीरांची भूमी आहे. या महाराष्ट्रातील महापुरुषांना वंदन करून भाषणाची सुरुवात केल्यास निश्चितच ते प्रभावी ठरतं. तर बघूया कशा पद्धतीनं महापुरुषांचा उल्लेख करून, त्यांच्या विचारांचा जागर करून भाषणाला सुरुवात करावी. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, असं ज्यांच्याबद्दल म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराज. अहत तंजावर ते तहत पेशावर, अवघा मुलूक आपला, असं सांगून आपल्या मुलाला स्वराज्याचं देखणं स्वप्न दाखवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि छत्रपती शंभूराजे असे दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात, असे सांगणारे आणि समस्त विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज. काशी जाते मथुरा जाते, तीनों समय तुम नहाते, अरे पानी से क्या पाया, मेंढक तो पानी में सोते, असे सांगून समाजाचा माता ठिकाणावर आणणारे संत कबीर. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, असं सांगणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. लोक हो जेवणाचे ताट मोडा, बायकोले साडी घेऊ नका, पोराले कपडे घेऊ नका, पण पोराले शिकाले शाळेत धाडा, असं शिक्षणाचे महत्त्व सांगणारे संत गाडगे बाबा. गाव हा विश्वाचा नकाशा, गाव ही देशाची परीक्षा, गावची भंगता अवदशा येईल देशा, असं सांगून गावाचे महत्त्व अधोरेखित करणारे आणि ग्रामगीतेच्या माध्यमातून प्रबोधन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला जात नाही, मात्र आमच्या नादाला कोणी लागलं तर सिंहाचे दात मोजायलाही आम्ही कमी पडत नाही, असं कृतीतून सांगणारे धर्मवीर छत्रपती शंभूराजे. माझ्या जनतेला कणभर तोशीश पडली तर माझ्या मनाला मनभर वेदना होतात, असं आपल्या अधिकाऱ्यांना निक्षून सांगणारे लोकराजा राजर्षी शाहू महाराज.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असं विद्येचं महत्त्व सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का, असा परखड सवाल करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. मी बाय माणूस म्हणून काय करणार असे मनास आणू नका, खांद्यावर भाला टाकून उभी राहिली तर श्रीमंतांच्या दौलतीस भारी पडेल, असे करारी शब्दात सांगणाऱ्या राजमाता अहिल्यामाई होळकर. पुस्तक वाचल्यानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक उगीच कुणासमोर तरी नतमस्तक होत नाही, असं सांगणारे विश्वरत्न भारतरत्न आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा तमाम महापुरुषांना वंदन करून आजच्या भाषणाची मी सुरुवात करतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं महापुरुषांना वंदन करून ज्यावेळेस तुम्ही भाषणाची सुरुवात कराल ती निश्चितच प्रभावी ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.